महाराज की जय, साईनाथ महाराज की जय, हर हर महादेव, बोल बजरंग बली की जय, ॐशिवसाई गोविंदा पथकाचा वाले की जय.
18 18. पावसाचं पाणी भरलं वाटत होता. टाकल्या.
आणि या साईडचे जेवढे ऐका, जर खालती असाल कुणी पण तर प्रत्येकाने एक एक सिंगल खांद्यावर घेऊन उभे करा, तेवढाच वरच्यांना सपोर्ट वाटतो. हा, म्हणजे हे करू नका आणि थरावर ढकलू नका. आपल्या ह्याच्यावर सिंगल उभे राहा आणि प्रत्येकाचे पाय पकडा. आपण नेहमीप्रमाणे प्रॅक्टिस केली, आपण मारू शकतो आणि करायचं आहे आपल्याला, आपलं नाव कायम ठेवायचं आणि ऐक, सोडायचं नाही. हा, आणि कडक म्हणजे कडकच लागले पाहिजे.
तर बाबा माझा पाय चुकीचा ठेवलाय, मी
पाय बी आता प्रत्येकाला स्पेशली वरच्या चौघे आपला पाय एकदम चुकून ठेवायचे.
उभंच राहायचं.
आता तुम्हाला पण आहे. आणि सर्वेश आणि अतुल.
सगळं वगैरे.
बोटाच वर करा.
अजून पुढे जाता.
पब्लिक भरपूर दिसते वाटतं आपल्या. पब्लिक भरपूर दिसते.
वांद्रे विधानसभेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. 2024 मधला या ठिकाणी दोन विक्रम झाले. एक अष्टविनायक बालगोपाल मित्र मंडळ कासरपान, बाल सेवा मंडळ कासरपान या ठिकाणी 8 थर या ठिकाणी उभे केले. बालगोपाळ सेवा मंडळ कासरपान शिवसाई गोविंदा पथक या ठिकाणी 7 थराचा मनोरा उभा करत आहे.
2 मिनिट. सत्यंच्या उत्कर्ष. सगळे खेळाडू सुखरूप आहेत का? सगळे खेळाडू आपण आपलं 5 थराचं पारितोषिक स्वीकारायचं आहे. चला, ओम शिवसाई गोविंदा पथकाचा 7 थराचा मानवी मनोरा. जरा हात वर करून टाळ्या झाल्या पाहिजेत. ओम शिवसाई गोविंदा पथक कंसरबान. सुरेख सुरुवात झालेली आहे. प्रशिक्षक आणि मंडळाचे सर्वे सर्वा मनीष भोसले यांच्या माध्यमातून साकारलेलं हे पथक, त्यांच्या पथक प्रयत्नात 7 थराचा मानवी मनोरा रचताना सर्व सहकाऱ्यांचं देखील कौतुक करावं लागेल. एक चांगलं पथक इथे संच उभा केलेला आहे. ओम शिवसाई गोविंदा पथक. सुरेख.
चांगली सुरुवात आहे, शेवट देखील चांगलाच होणार आहे. वरचे 3 गोविंदा सज्ज झालेले आहेत आणि सालाबाद प्रमाणे पुन्हा एकदा 7 थराचा मानवी मनोरा रचण्यासाठी सज्ज झालाय ओम शिवसाई गोविंदा पथक. 7 थर लागलेले आहेत, उतरा, 7 थर लागलेले आहेत, उचलून द्या 7 थर. जरा डीजे थांबायचा, डीजे थांबायचा जरा. चल डीजे वाजव आता, डीजे.
पर्यंत खूप टाइम होतो रे.
अलिबाग मुरुड जबरदस्त.
चला शिवराजे झालं. आता ओम शिवसाई गोविंदा पथक पुढची 4ची नावं घेतोय मी, लक्ष असू द्या. ओम शिवसाई नंतर येणार शिवसाई सिद्धार्थनगर वर्सोवा आहे का? शिवसाई, शिवसाई सिद्धार्थनगर आहेत ना? हा. त्यानंतर येणार साईनाथ गोविंदा पथक जोगेश्वरी. चला त्यानंतर आहे गोखलेनगर गोविंदा पथक पवई आणि शेवटचा आहे शिवस्फूर्ती बालमित्र मंडळ तुंगोगाव पवई. चला ते नाही, बाकीचे या तीन यांनी रेडी राहा.
नमस्कार. गोविंदा पथकांना विशेष बातमी आहे आणि आनंदाची बातमी आहे. शिवछत्रपती पुरस्कार विजेते सन्मानित केलेले सन्माननीय इंडिया प्लेअर तारक राहुल साहेब या ठिकाणी येणार आहेत थोड्याच वेळात. कबड्डीपटू रवींद्र करमळकर साहेब येणार आहेत. दुसरे कबड्डीपटू रामचंद्र उर्फ बाळू जाधव, कबड्डीपटू प्रो कबड्डी मुंबई संघाचे प्रशिक्षक सन्माननीय प्रकाशजी साळुंके उर्फ बट्टू. सावकाश सावकाश.
असं नाही चालत आम्हाला. हा, एप्रिल फुल. पुढे पुढे काय पुढे. हे मानवी मनोरे खाली उतरले की लगेच पहिल्यांदा गाड्या क्लिअर करायच्या, मग पुढचं मंडळ लावेल. तर तिकडे 39 वाले घरी जायला थांबलेत. हॅलो, ते कुठचं गोविंदा पथक आहे? ओमकार, जरा त्यांना सपोर्ट करा. गोविंदा पथक गावदेवी. टॉपरला हेल्मेट कंपल्सरी आहे. अंधेरी पूर्वचे आमदार ऋतुजा लटके मॅडम इथे आले आहेत. एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा.
मशाली चिन्हावर ज्यांनी प्रथम विजय मिळवला अशा कार्यसम्राट आमदार ऋतुजाताई लटके यांचे इथे आगमन झालंय. तर जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचंय.
Everybody's hands up in the air and clap, clap, and clap, clap, clap.
ये गाड्यांना रस्ता मोकळा करा. आतमध्ये या, आतमध्ये या. हॅलो.
थोडं स्टेजच्या समोर जागा मोकळी करा ना. थोडं आतमध्ये या. सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. अरे बोल बजरंग.
शाबास शाबास.
मागे परीला पकडा व्यवस्थित.
सुंदर अशा प्रकारे रचलेला आहे.
नेते प्रियंका चतुर्वेदी, रजनीताई मेस्त्री, खासदार मुंबई अध्यक्ष वर्षाताई गायकवाड, युवा सेना कार्यकारिणी सदस्य रयान मॅनेस.
काय क्या?
6 थराची सलामी दिलेली आहे. उत्कृष्ट. सावकाश उतरवायचा आहे. हॅलो. थोडा डान्स होऊ द्या.